शाहू महाराज हे कोल्हापूरचे नाहीत, त्यामुळं शाहूच्या खरे वारसदार नाहीत अशा पद्धतीचं वक्तव्य करून तमाम शाहूप्रेमी आणि कोल्हापूरकरांचा अपमान केलेला आहे. हा अपमान ज्या घराण्यानं साऱ्या देशाला एक सामाजिक समतेचा सल्ला दिला आणि सामाजिक समतेची नगरी म्हणून ज्या कोल्हापूरकडे पाहिलं जातं, त्या शाहू छत्रपतींचा अपमान हा फक्त त्यांचा नाही तर हा कोल्हापूरच्या जनतेचा अपमान आहे. त्यामुळं संजय मंडलिक यांना आम्ही सांगू इच्छितो की अशा पद्धतीच्या वल्गना करून तुम्ही जर वेगळ्या वाटेवर जात असाल तर याद राखा, शाहू महाराजांना ज्यावेळी आपल्या प्रतिनिधी विचारलं की निवडणूक बिनविरोध व्हावी काय, ते म्हणले अजिबात नाही, लोकशाही आहे आणि यामध्ये जी उभारणारी मंडळी आहे ती माझे मित्र आहेत. अशा पद्धतीनं आजचा शाहू राजा हा खिलाडू वृत्तीनं या निवडणुकीत उतरला असताना सुद्धा ज्या पद्धतीनं संजय मंडलिक हे अपमान करतायत हे अतिशय भयानक बाब आहे. म्हणजे सांगताना मी एवढं सांगू इच्छितो, संजय मंडलिक जे बोललेले आहेत त्यामध्ये कागल तालुक्याचे मुश्रीफ साहेब, त्याचबरोबर समरजित घाटगे हे सुद्धा त्यांना या तिच्या प्रश्नाला सहमत आहेत का, त्यांनी सुद्धा खुलासा करणं गरजेचं आहे. त्यामुळे कोल्हापूरच्या शाहूप्रेमींची एकच मागणी आहे, तातडीनं संजय मंडलिक यांनी माफी कोल्हापूरकरांची मागावी, अन्यथा रोषाला सामोरं जावं.
सन्मान्य प्राध्यापक संजय मंडलिक साहेबांनी जे वक्तव्य केलं ते कोल्हापूरच्या जनतेला आवडलेलंच नाही. कोल्हापूरच्या जनतेतून तीव्र भावना आता बाहेर पडू लागलेल्या आहेत. मी आता गावी गेल्यामुळं मला माहिती नव्हतं की कधी त्यांनी वक्तव्य केलं. मी आता माझ्या भाषणामध्ये बोललो की संजय मंडलिकांनी वक्तव्य दिवसा केलं की रात्री, याची खातरजमा करणं महत्त्वाचं आहे, कारण स्टेटमेंट वेगवेगळं असू शकतं आणि ते किती डिग्री सेंटीग्रेडला असताना त्यांनी वक्तव्य केलं, त्यांना इतिहास संशोधक कोणी केलं आणि यांचं सर्टिफिकेटची आम्हाला गरज आहे का? तर संजय मंडलिकांनी इतिहास संशोधक होण्याचा प्रयत्न करू नये. ही गादी आमच्या हिंदू धर्माचे अठरा पगड जाती बारा बलुतेदारांचे मराठा साम्राज्याची अस्मिता आहे. अस्मितेला धक्का जर पोचवाल तर संजय मंडलिकांना कोल्हापूर जिल्ह्याची जनता जागा दाखवून देईल ही मला पूर्ण खात्री.